नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजेच सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण गेले काही दिवस व्हिडिओ बनवायला थोडा उशीर होतो आहे, कारण थोडा प्रॉब्लेम असल्यामुळं आपल्याला व्हिडिओ बनवायला थोडा उशीर होत आहे. तर त्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो मी. आणि आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये जर आपण नवीन असेल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण व्हिडिओ तर पाहता परंतु सबस्क्राईब नाही करत, तर सबस्क्राईब आपल्या चॅनलला करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून आपल्याला तुम्हाला स सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ आपले पाहायला मिळतील. तर चला आपण हवामान विभागाअंतर्गत जे माहिती आलेली आहे त्या अनुषंगाने आपण व्हिडिओ बनवून आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण बघू शकता अंदमान निकोबारकडून जो मान्सूनचा जो प्रवास आहे तो पूर्ण महाराष्ट्रात आहे आणि अंदमान निकोबारच्या समुद्रालगत काही भाग आहे तो मान्सूनचाच आहे आणि तो असा सर्कल टाईप होऊन आपण बघू शकता महाराष्ट्राच्या आणि महाराष्ट्राशेजारील काही राज्यांच्या दिशेने येताना आपल्याला दिसत आहे. तर सध्या आपण बघू शकता नागपूर, मुंबई, काही हैदराबाद सिटीचा भाग आहे, तर शेजारील आपल्या विशाखापट्टणम, भुवनेश्वरचा काही भाग आहे. तर आपण आज पाहणार आहोत की कुठे काय परिणाम राहणार आहे मान्सूनचा आणि कशी परिस्थिती राहणार आहे. तर पुढील काही दिवस महाराष्ट्रातील काही भागांमध्ये नागपूर असेल, हैदराबाद असेल, मुंबई असेल, परत रत्नागिरी, रायगड, नाशिक, जळगाव, अकोला, परत नांदेड, सोलापूर हा जो काही भाग आहे तर या भागामध्ये पुढील काही दिवसात पावसाचा जोर हा वाढणार आहे. आणि आपण बघू शकता अकोला, नागपूर, जळगाव, नाशिक आणि वरील काही भाग जो आहे नागपूरलगतचा काही भाग आहे, तर या भागामध्ये सध्या मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होण्याचा अंदाज आहे आणि विजांच्या कडकडाटासह या भागामध्ये आपण बघू शकता मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो असा अंदाज हवामान विभागानेही वर्तवलेला आहे. आपणही बघू शकता चंद्रपूर असेल, नागपूरलगतचा काही अमरावतीचा भाग आहे, गोंदियाचा काही भाग आहे, वाशिमचा भाग आहे, कापसीचा काही भाग आहे, खानकेरचा काही भाग आहे, रायपूरचा काही भाग येतो ह्याच्यामध्ये. तर आपण बघू शकता मित्रांनो की काही प्रमाणात वातावरण हे चेंज झालेलं आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून सर्व भागांमध्ये काही ठिकाणी तुरळक तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पडण्याचा अंदाज नाकारता येत नाही. तर बघू शकता आपण नागपूर, मुंबई, हैदराबादचा काही भाग या भागामध्ये, बेळगावचा काही भाग आहे, या भागामध्ये आपण बघू शकता असा तर सर्कल तयार झालेला असून जयपूर, इंदोर, भोपाल या काही भागामध्ये तर महाराष्ट्रातील नागपूर, रायपूर, अकोला, जळगाव, नांदेड या भागामध्ये सुद्धा आपल्याला बघू शकता आपण मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस हा होण्याचा अंदाज नाकारता येत नाही आपल्याला. तर नागपूर नागपूर लगेचचा काही भाग आपण बघू शकता, या भागामध्ये सुद्धा आपल्याला अतिमुसळधार ते मुसळधार पाऊस तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. तर नागपूर नागपूर लगततील काही जिल्हे आणि तालुके आहेत त्यामध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळते की काही प्रमाणात मुसळधार तर काही प्रमाणात रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा पडण्याचा अंदाज नाकारता येत नाही. तर हैदराबाद, सोलापूर लगतचा काही भाग आहे, त्या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा पडण्याचा अंदाज नाकारता येत नाही. तर नाशिक असेल, मुंबई असेल, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता, रत्नागिरी, सातारा, पुणे या भागामध्ये काही प्रमाणात रिमझिम तर काही प्रमाणात मुसळधार पाऊस होऊ शकतो. तर अरबी समुद्राकडून वाऱ्याचा जो वेग आहे तो वाढलेला असून अंदमान निकोबारकडून हे वारे
Incoming call from.
तर हे वारे सर्कल तयार करून महाराष्ट्रातून आणि भारत क्षेत्रातून आपल्याला पाहायला मिळत आहे. बंगालच्या खाडीतून हे काही प्रमाणात महाराष्ट्रालगततील काही राज्यांमध्ये जाताना दिसत आहे आपल्याला. तर त्याचाच परिणाम हा सर्कल होऊन तो चक्रीवाताचा स्वरूपाचा नागपूरवर आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपण बघू शकता काही प्रमाणात पुढील दिवस हे नागपूर आणि शेजारील काही जिल्हे आणि तालुक्यांमध्ये अशा स्वरूपाचा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर नागपूर आणि नागपूर नागपूर लगतील काही जिल्हे आणि तालुके यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा आपल्याला पाहावयास मिळेल. तर आपल्या पाहावयास मिळत आहे की नागपूर, धांदड आणि भुवनेश्वरच्या लगतील जो काही भाग आहे तो चक्रवात स्वरूपाचा झालेला असून आपण बघू शकता कोरबा, रायपूर, रोरकेला या भागामध्ये हे सर्कल तयार झालेलं आहे आणि ह्या सर्कलचा परिणाम म्हणून हे चक्रवात स्वरूपाचं सर्कल तयार झालेलं असल्यामुळे काही प्रमाणात या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो, याचा अंदाजही नाकारता येत नाही. तर आपल्या चॅनलला आपण नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण कुठून व्हिडिओ पाहता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओच्या माहितीसाठी आपला चॅनल हा आपल्या शेतकरी बांधवांसाठी सदैव असेच व्हिडिओ नवीन नवीन योजनेचे हवामान विभागांतर्गत ज्या अपडेट येतात त्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा सदैव प्रयत्न असेल. तर धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस शुभ असो.